नमस्कार मित्रांनो, आज आपण काही सोपे तोडगे आणि उपाय पाहणार आहोत, ते शेवटपर्यंत नक्की पहा. एक मोरपीस विकत घ्यायचा आहे. मोरपीस कुठेही तुटलेला वगैरे नसावा. आता आपल्या घराच्या दक्षिणेकडे जी भिंत आहे त्या भिंतीवर चिकटपट्टीने हा मोरपीस चिटकून ठेवायचा आहे आणि दररोज सायंकाळी जेव्हा आपण दिवाबत्ती करतो तेव्हा या मोरपिसाला देखील उदबत्ती ओवाळायची आहे. ज्याचे येणे अडकून पडले आहे त्यांनी हा उपाय अवश्य करा. म्हणजे ज्याची उधारी राहिलेली आहे किंवा एखाद्याने उधार पैसे घेतलेले आहेत पण तो व्यक्ती पैसे परत देत नाही, तर अशा वेळी आपण हा उपाय करू शकता. 3 ते 4 महिन्यामध्ये तुम्हाला उधार दिलेले पैसे परत मिळतील. जर व्यापार मंदावत चालला असेल, व्यापार बंद पडला असेल किंवा भांडवल असूनही व्यापार होत नसेल तर अशा वेळी व्यापारामध्ये यश येण्यासाठी दररोज सकाळी देवासमोर बसून विष्णू सहस्रनामाचा पाठ करायचा आहे. तसे तुळशीचे पाने घेऊन ओम नमो विष्णुवे नमो या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्या व्यापारामध्ये, उद्योगधंद्यामध्ये आपल्याला यश मिळते. अन्नदान केल्यामुळे जास्तीत जास्त दोष नष्ट होतात. त्यामुळे आपल्या जितके शक्य आहे त्यानुसार अन्नदान आवश्यक आहे करावे. जेव्हा तुम्ही बँकेत पैसे जमा करण्यासाठी जात असाल तेव्हा रस्त्याने जाताना ओठ न हलवता मनातल्या मनात श्री श्री या मंत्राचा जप करावा. यामुळे आर्थिक स्थितीमध्ये आश्चर्यकारक वृद्धी होते आणि वारंवार धन जमा करण्याची संधी मिळते. ज्यांना लक्ष्मीप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी अन्न आणि दूध नेहमी झाकून ठेवावे. गुरुपुष्य किंवा रविपुष्य नक्षत्राला कार्यसिद्धी यंत्र, श्रीयंत्र व कुबेर यंत्राची एकाच वेळी घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी स्थापना करावी. घरात जेव्हा नवीन केरसुनी म्हणजे झाडू आणाल तेव्हा त्याची हळद कुंकू लावून पूजा करावी आणि नंतरच तो वापरावा. झाडूला पाय लावू नये आणि तो सहज दिसेल अशा ठिकाणी ठेवू नये. सायंकाळ झाल्यावर म्हणजे दिवे लागल्यावर घरात झाडू मारू नये. घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवावा. संध्याकाळी 3 सांजेला मुख्य दरवाजा थोडा वेळ उघडा ठेवा. घरात ज्या ठिकाणी तिजोरी ठेवलेली आहे त्या खोलीचा रंग काळा, लाल किंवा निळा नसावा. त्या खोलीचा रंग पिवळा असल्यास धनामध्ये वृद्धी होते. दररोज सायंकाळी पाण्यात थोडेसे मीठ मिसळून त्या पाण्याने घरातील फरशी पुसावी. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. गरम तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्यापूर्वी त्यावर दूध शिंपडावे. यामुळे घरातील आजारपण कमी होते. श्री स्वामी समर्थ.